सुमित देशमुख आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. जळगाव शहरातील मध्यवर्ती असलेलं सागर पार्क आणि या सागर पार्कवरती बहिणाबाई महोत्सव गेल्या 2 दिवसापासून सुरू आहे. 25 तारखेपासून तर 29 तारखेपर्यंत हा बहिणाबाई महोत्सव सुरू होत असतो आणि या ठिकाणी विविध स्टॉल देखील लावलेले आहेत. 64 कलांपैकी एक महत्त्वाची मानली जाणारी शिल्पकला ही या शिल्पकलेचे या ठिकाणी स्टॉल आहे आणि जे या स्टॉलचे मालक केतन पाटील आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे 64 कलांमध्ये ही जी 64वी कला जी आहे या कलेमध्ये शिल्पकला म्हणून ही ओळखली जाते आणि या कलेत अनेक प्रकारचे संतांचे असतील, थोर पुरुषांचे असतील, देवी देवतांचे असतील, असे अनेक लोकांचे प्रतिमा, पुतळे, म्युरल हे या ठिकाणी केलं जातं. आपल्यासोबत या स्टॉलचे जे मालक आहेत केतन पाटील हे आपल्यासोबत जुडलेले आहे. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. पहिले तर तुमचं जळगाव नगरीमध्ये स्वागत आहे आणि सगळ्यात महत्त्वाची आणि एवढ्या रेखीव मूर्त्या या ठिकाणी आणलेल्या आहेत. जळगावकरांना याची खूप मोठी पसंती या मूर्त्यांची होते आहे. काय सांगणार तुम्ही?
बऱ्याच ठिकाणी मला मागणी असते की मला हा हाफ साईजमध्ये मूर्ती पाहिजे. महाराजांमध्ये स्वामी समर्थ महाराज आहेत, महाराणा प्रताप आहेत, अनेक महापुरुषांच्या मूर्ती आहेत. तुम्ही बघितलं तर लहान 3 इंचापासून तर 3 फुटापर्यंत आमच्याकडे मूर्त्या आहेत.
निश्चितच शिवक्रांती म्हणून तुम्ही या ठिकाणी उद्योग चालू केलेला आहे आणि या उद्योगाच्या माध्यमातून तुम्ही जळगावकरांपर्यंत कुठल्या कुठल्या देवी देवतांच्या, महामानवांच्या, संतांच्या मूर्त्या तुम्ही देतात?
देवदेवतांमध्ये सर्व देवदेवतांच्या मूर्त्या आहेत माझ्याकडे. त्यानंतर बाळूमामा आहेत, स्वामी समर्थ आहेत, महाराणा प्रताप आहेत, असे अनेक मूर्त्या आहेत आपल्याकडे उपलब्ध आहेत.
या स्टॉलवरती बाल गणेश म्हणून जे आहे त्याचे वेगवेगळ्या भावमुद्रा आहेत, काय सांगणार आणि त्या मूर्त्या नेमक्या कशापासून बनवलेल्या आहेत?
बाल गणेश ह्या पॉलीफायबर प्रकारातल्या मूर्त्या आहेत, एकदम रेखीव आणि सुरेख त्यांची कलाकृती आहे.
आणि या ठिकाणी मा जिजाऊ माता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे देखील मूर्त्या तुम्ही आणलेल्या आहेत. या ठिकाणी असलेल्या सगळ्या मूर्त्या ह्या कशापासून बनवल्या जातात आणि या वॉशेबल आहेत का?
हो, ह्या पॉली मार्बल प्रकारातल्या मूर्त्या आहेत. आपण याचा अभिषेक करू शकतात, धुवू शकतात.
तुम्ही पॉली मार्बल हा उल्लेख कायम करता आहेत. पॉली मार्बल आणि मार्बल याच्यामध्ये फरक काय आहे? आणि असं म्हटलं जातं की पोकळ मूर्त्या घरात ठेवू नये देवी देवतांच्या, तर आपल्या मूर्त्यांचं वैशिष्ट्य काय?
आपण एक शास्त्रीय दृष्टीने बघितलं तर पोकळ मूर्त्या आपण ठेवत नाही आणि मूर्त्यांची पूजा वगैरे होते, त्यामुळे बऱ्याच वेळा अभिषेक केला जातो, पाण्याने धुतले जातात. आणि मग आपण हा एक कन्सेप्ट घेऊन आले की मार्बलचा डस्ट जो असतो म्हणजे हा एक दगडाचाच प्रकार झाला आणि शास्त्रीय दृष्टी आपण मातीच्या किंवा दगडाच्याच मूर्त्यांचं आपण पूजन करतो किंवा आपण घरात ठेवतो. त्यावर आपण हे एक नवीन आणलेलं आहे की मार्बल डस्ट आणि रेझिन याचं एकत्रित करून आपण ती मूर्ती तयार करतो.
पण मार्बलची मूर्ती म्हटल्यानंतर ती खूप जड असते, पण तुमच्या मूर्त्या हातात घेतल्यानंतर रेखीव पण आहेत आणि लाईट वेट पण आहेत.
तर तिला हो.
यांचं नेमकं कारण काय?
आपण त्या एक याच्या जे रसायन तयार करतो त्याचं एक हे असतं, मूल्यमापन करूनच त्याचं आपण हे केलं गेलं की मूर्ती इतक्या वजनात बसली पाहिजे, हे त्याचं आपण पूर्ण.
पॉलीमार्बल हा विषय कशापासून तयार करतात तुम्ही? पॉलीमार्बल म्हणजे काय? म्हणजे मार्बलचा दगड असतो?
मार्बलचा जो डस्ट असतो, मार्बल पावडर जी असते डस्ट ती, आणि त्याच्यामध्ये रेझिन ॲड करतो आणि कलर पण ॲड करतो, त्यावरती पूर्ण होते.
हां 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 ओके. जळगाव शहरात तुम्ही नव्याने हा उद्योग सुरू केलेला आहे. एक तुमचा समूह आहे, तुमचं एक दुकान देखील आहे, ते TVS शोरूमच्या जवळपास कुठेतरी दुकान आहे तुमचं.
जवळ आहे.
पण जळगावकरांनी कोणत्या मूर्त्याला जास्त प्रमाणात पसंती केलेली आहे?
आमच्याकडे सध्या तरी महाराजांच्या मूर्त्या आहेत, जेव्हा शिवाजी महाराजांच्या लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सर्व प्रकारच्या मूर्त्यांची मागणी आहे जोरदार. नंतर इतरही मूर्त्या आहेत, स्वामी समर्थ आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, सगळ्या महामानवांच्या आणि देवदेवतांच्या मूर्त्यांची भरपूर प्रमाणात मागणी आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्यांचे प्रकार कोणकोणते आहेत आपल्याकडं?
महाराजांचे सर्व प्रकार आहेत आमच्याकडे, म्हणजे हाफ मुद्रेमध्ये आहेत, रायगडावरून उतरताना आहेत, मेघडंबरी आहे, त्याच्यात LED light पण लागतो. असे अनेक प्रकार वेगवेगळ्या मुद्रेमध्ये आम्ही उपलब्ध करून दिले आहेत.
निश्चितच, पण जसं 14 एप्रिल असेल, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, सणाला देखील आपल्याकडे त्या त्या प्रकारच्या मूर्त्या अवेलेबल आहेत का?
हो हो, मागणीनुसार आम्ही आधीच त्याची पूर्ण व्यवस्था करून ठेवतो की प्रचंड मागणी असते आणि प्रत्येकाच्या मनामनात असतं की मग आपले महामानवांची मूर्ती आपल्या घरात असायलाच हवी. त्यानुसार आम्ही त्याची अगोदरच 2-3 महिने अगोदर तयारी करून ठेवतो.
निश्चितच तुम्ही तयारी करता आहात, पण विषय असा आहे की आवड तर सर्वांना असते, पण कुठंतरी पैशाच्या हिशोबाने विचार केला तर महागाईच्या दृष्टीने लोकांना पसंती तर असते, पण खिशाकडे विचार केल्यानंतर काही जी लोकं असतात ती मागे हटतात.
आता आणि हो हो हो
त्या हिशोबाने आपण किमती कशा ठेवलेल्या आहेत?
किमती आम्ही एकदम वाजवी ठेवलेल्या आहेत. जर आपण ॲमेझॉन, फ्लिपकार्ट वगैरे जर बघितलं तर याचं जर कम्पेअर केल्यानंतर आम्ही पण आमची स्वतःची एक वेबसाईट तयार केलेली आहे, shivkranti.com म्हणून. आपण याच्यावरही आमची संपूर्ण रेंज आहे ती बघू शका आणि कम्पेअर केलं तर निश्चितच बराचसा फरक जाणवतो. आणि आम्ही पण याच्यात सवलतीच्या दरात आणि एकदम माफक दरात मूर्तीचं हे केलेलं आहे.
सवलतीच्या दरात तुम्ही लोकांपर्यंत मूर्त्या पोहोचवतायत, याच्या मागची भावना काय तुमची?
याच्यामागची भावना आहे की आमचं एकच ध्येय आहे, प्रत्येकाच्या घरात आणि प्रत्येकाच्या मनात आपले महामानवांची, देवदेवतांची मूर्ती जायलाच हवी.
निश्चितच, पण याचप्रमाणे तुमच्याकडे जसं तुमची वेबसाईट आहे तर तुम्ही ऑनलाईन सेवा पण देतात का किंवा होम डिलिव्हरी तुमची काय?
हो.
म्हणजे आम्हाला जर मूर्ती हवी असेल तर आम्ही कुठला संपर्क साधायचा आणि कशा पद्धतीने आम्हाला ती मूर्ती मिळेल?
काळानुरूप आता कसं आहे, बदल होत असतो आणि हा बदल निश्चितच आम्ही त्या अनुषंगाने पुढे सरकत आहोत टप्प्याटप्प्याने. आज आमची वेबसाईट आहे स्वतंत्र, त्यानुसार आम्ही पूर्ण वेबसाईटवर आमची पूर्ण रेंज टाकलेली आहे. नवीन नवीन अपडेट आम्ही चेंज करत असतो, त्यानुसार आम्ही पुढची सेवा देत होतो.
पण आम्हाला जर संपर्क करायचा असेल तर आम्ही संपर्क कुठं करायचा?
संपर्क माझा मोबाईल नंबर आहे 9921233133.
परत एकदा सांगणार प्लीज?
आणि हो, माझा मोबाईल नंबर आहे 9921233133.
यावरती जर आम्ही कॉल केला तर तुम्ही होम डिलिव्हरी?
निश्चित निश्चित. आम्ही
त्याच्यासाठी लागणारा काही खर्च?
जळगावच्या 5 किलोमीटरच्या परिसरात आम्ही मोफत सेवा उपलब्ध दिली आहे.
आनंदाची गोष्ट आहे, जळगावच्या 5 किलोमीटर अंतरामध्ये मोफत सेवा हे या ठिकाणी देत असतात आणि त्यांच्या मोबाईल नंबर दिलेल्या मोबाईल नंबरवर जर आपण कॉल केला तर आपल्याला हवी असलेली ती मूर्ती आपल्याला या ठिकाणी ती घरपोच सेवा देणार आहेत. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.